नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूया. पुरणपोळी म्हटलं की मऊ लुसलुशीत, गुबगुबीत, भरपूर पुरण घालून केलेली पुरणपोळी. पहिल्यांदा जर कोणाला पुरणपोळी बनवायला शिकायचं असेल तर काही थोड्याफार टिप्स जर माहीत असतील तर पहिल्याच प्रयत्नात प्रत्येकाला जमणार. पुरणपोळी भरपूर सारण घालून केली की खावीशी वाटते, मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी टम्म फुगणारी पुरणपोळी, त्यावरून थोडीशी तुपाची धार, अगदी चवीला अप्रतिम लागते. मग तुम्ही गुळवणी असो किंवा आमटी असो, कशाबरोबरही खाऊ शकता. प्रत्येकाला आवडते, परंतु काहींना बनवायला वेळ नसतो किंवा काहींना बनवता येत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी लुसलुशीत अशी झालेली आहे. पुरणपोळी बनवत असताना त्याचं जे पुरण आहे ते काटोकाट पुरणपोळीमध्ये गेलं की पुरणपोळी काटोकाट अशी टम्म फुगते आणि भरपूर सारण घालून केलेली. थोडंसं कणिक मळताना वगैरे काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा. पुरणपोळी बनवण्यासाठी एक वाटी मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हरभऱ्याची डाळ थोडीशी पांढरी अशी वाटत असेल, परंतु ही घरची डाळ आहे आणि विकतची ज्यावेळी आपण डाळ घेऊन येतो त्यावेळी थोडासा त्याचा कलर पिवळा असतो. आता ही घरची डाळ असल्यामुळे तुम्हाला थोडीशी पांढरी दिसत असेल. ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा चांगल्या पाण्याने ती स्वच्छ धुवून घेते आणि ज्या वाटीच्या मापाने तुम्ही डाळ घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला त्यामध्ये साधारणतः 2 वाटी पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर येळवणी त्याचं काढायचं असेल तर तुम्ही 3 वाट्या पाणी घाला. मी त्याचं येळवणी जास्त काढणार नव्हती, मला पुरणपोळीच फक्त बनवायची होती. मुलं गुळवणीबरोबर किंवा दुधासोबत पुरणपोळी खातात, त्यामुळे आज येळवणीची आमटी मला बनवायची नव्हती, म्हणून त्यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही. आता त्यामध्ये डाळ चांगली शिजावी म्हणून 1 चमचा तेल घालायचा आहे आणि थोडासा रंग किंवा थोडासा स्वाद त्यासाठी अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणाला कलरही चांगला येतो आणि हळदीचा जो फ्लेवर आहे तोही छान चवीला लागतो, म्हणून त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. कुकरच्या साधारणतः आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मोठा कुकर असेल तर कमी अधिक शिट्ट्या करून घेऊन तुम्ही, पण ही डाळ शिजण्यासाठी 4 ते 5 शिट्ट्यामध्ये ही डाळ छान अशी शिजते. डाळ जर 4-5 शिट्ट्यामध्ये जर नाही शिजली, पुन्हा एक शिट्टी तुम्ही कुकरची करून घेऊ शकता, परंतु 4 ते 5 शिट्ट्यामध्ये डाळ छान अशी शिजते. आता आपल्याला कुकरच्या शिट्ट्या तिकडे होते तोपर्यंत इकडे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने हरभऱ्याची डाळ घेतलेली त्या वाटीच्या मापाने 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, थोडीशी हळद घातली, सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला पीठ भिजवून घेत असताना आपल्याला सैलसर भिजवायचं नाही. चपातीसाठी जसं गव्हाचं पीठ भिजवून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला सुरुवातीला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यामध्ये पाणी घालून चपातीसाठी जसं लागते तशी कणिक भिजवून घेते.
पुरणपोळीसाठी जे आपण गव्हाचं पीठ भिजवून घेतो, जेवढं तुम्ही हाताने छान असं मळून घ्याल तेवढी पुरणपोळी मऊ लुसलुशीत होते. सुरुवातीला सैलसर जर मळलं तर आपल्याला पीठ नंतर सैलसर करता येत नाही आणि पुरणपोळी मऊ लुसलुशीत होतेच असं नाही. त्यासाठी सुरुवातीला चपातीसाठी जसं पीठ भिजवून घ्यायचं तसं घेतलं, 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवलं, पुन्हा थोडासा तेलाचा हात लावला, एकसारखं मळून घेतलेलं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटं हे पीठ मी एकसारखं छान असं मळून घेत होते. पीठ जर सैलसर वाटत नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊ शकता. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि कणिक छान अशी मळून घ्यायची. म्हणजे तुम्ही जेवढा वेळ हे पीठ छान असं मळून घ्याल तेवढी जे आपण पुरणपोळी बनवणार आहे ती अगदी मऊ लुसलुशीत अशी होते. अगदी सैलसर असं आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आणि कुकर थंड झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि डाळ छान अशी शिजलेली आहे. अगदी डाळ अशी शिजली तर त्याचं पुरण छान होतं. थोडीशी कच्ची वाटली तर एक कुकरची शिट्टी करून घेतली तरी चालेल, परंतु 4 ते 5 शिट्ट्यात छान अशी डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला जर येळवणी काढायचं असेल तर गरम पाणी त्यामध्ये ओतून तुम्ही येळवणी काढू शकता, पण तुम्हाला येळवणीची आमटी बनवायची नव्हती म्हणून मी येळवणी काही जास्त काढलेलं नाही. त्यामध्ये जे पाणी शिल्लक होतं ते थोडंसं चाळणीमध्ये मी डाळ सगळी ओतून काढली, म्हणजे पाणी खाली पातेल्यामध्ये साठलं जाईल. या डाळीतलं पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. यात जर पाणी राहिलं तर पुरण सैलसर होतं आणि पुरणपोळी लाटताना फुटते त्या, त्यामुळे शक्यतो पाणी पूर्णपणे त्यातील काढून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ आणि ही डाळ एकत्रित आपल्याला नंतर गॅसवरती थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं आहे. यातील पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे आणि डाळ शिजवण्यासाठी जो कुकर वापरलेला त्यामध्येच ही डाळ मी घालून घेते. कोणताही सण असला, पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की भरपूर भांड्याचा पसारा होतो. मग मी काय करते, कुकरमध्ये डाळ शिजवलेली आहे त्यामध्येच पुरण नंतर गरम करते. आता आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ थोडासा बारीक चिरून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता. मी थोडासा चाकूच्या साहाय्याने बारीक कट करून घेते अशा पद्धतीने. आणि आपल्याला जेवढा गूळ घ्यायचा आहे, जेवढ्या गोड आपल्याला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत तेवढं त्यामध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे. एक वाटी जर हरभऱ्याची डाळ असेल तर एक वाटीपेक्षा थोडासा कमी इथे गूळ मी घेणार आहे. एक वाटीपेक्षा थोडासा गूळ मी कमी घेतलेला आहे. आणि आता त्यामध्ये मिक्स करते डाळीमध्ये. डाळ छान असे गॅसवरती गरम करून घेते, म्हणजे गुळातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. डाळीमध्ये गूळ मिक्स केल्यानंतर पाणी सुटतं गुळाला आणि पूर्णपणे एकजीव होईपर्यंत, कोरडं होईपर्यंत आपल्याला हे गॅसवरती परतून घ्यायचं आहे. यामध्ये सुंठ पावडर थोडीशी घालायची आहे, थोडीशी वेलची पूड घालायची आणि तुम्हाला जर आवडत असेल तर बडीशेप जी आहे ती थोडीशी बडीशेपची पूड करून त्यामध्ये घालायची आहे. किंचितसं त्यामध्ये मीठ घातलं आणि हे मी थोडंसं गरम करून घेते.
गॅसवरती ठेवलेलं आहे आणि एकसारखं अशा पद्धतीने हलवून गूळ वितळून त्यातील पूर्णपणे कोरडं होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर, वेलची पूड घातलेली असते, त्यामुळे पुरण जसं गरम होईल त्यामुळे अगदी सुगंध घरभर असा दरवळलेला आहे. इथं तुम्ही जर व्यवस्थित गरम केलं नाही, त्यामध्ये जर थोडासा ओलसरपणा राहिला म्हणजे पाणी जर राहिलं तर पुरण सैलसर झालं की पुरणपोळ्या लाटता येत नाही, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. पुरणासाठी ही मी जी जाळी आहे ती वापरते. आता अशी फुलपात्राच्या साहाय्याने खाली मी पातेलं ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी फुलपात्रातनं पुरण बनवून घेते. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही ते वापरू शकता. अशा पद्धतीने अगदी बारीक असं पुरण आपल्याला या चाळणीने पण छान असं बनवता येतं. डाळ चांगली शिजली की पुरण छान बनलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. थोडंसं गरम आहे तोपर्यंतच बनवून घ्यायचं. एखादं फुलपात्र किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुरण बनवून घ्यायचं. आणि एक वाटी जी डाळ होती त्याचं एवढं असं पुरण झालेलं आहे. याच्या 20 पुरणपोळ्या होतात. तुम्हाला जर एखाद्याची ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता चला पीठ पण छान असं भिजलेलं आहे, पुरण थंड झालेलं आहे आणि आता पुरणपोळी बनवूया. पुरण जर गरम असेल आणि तुम्ही पुरणपोळी लाटण्यासाठी घेतली तरीसुद्धा पुरणपोळ्या लाटता येत नाही. पुरण थंड झाल्यानंतरच आपल्याला पुरणपोळ्या लाटायच्या आहेत. आणि पीठ अर्धा तास तर आपल्याला गव्हाचं जे पीठ आहे ते भिजल्यानंतर छान अशा पुरणपोळ्या बनवता येतात. एक लहानसा कणकेचा गोळा घेतला आणि त्यामध्ये भरपूर असं पुरण मी भरलेलं आहे आणि असं मोदकाला जसं सारण भरतो तशा पद्धतीने पुरण भरलं, कडा दुमडून घेतले आणि जास्तीचा जो कणकेचा भाग आहे तो तुम्ही काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने गोल करून घेतलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला ही पुरणपोळी हलक्या हाताने लाटायची आहे. दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखे पुरण पसरावं अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. पुरणपोळी लाटताना अजिबात फुटत नाही. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोलाकार फिरवत पुरणपोळी फिरवत फिरवतच एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. मध्यभागापासून कडेपर्यंत लाटणं फिरवायचं म्हणजे सारण कडेपर्यंत जातं आणि एकसारखी पुरणपोळी लाटता येते. आणि पुरणपोळी लाटताना नेहमी हलक्या हाताने लाटून घ्यायची म्हणजे पळपुटालाही चिटकत नाही किंवा लाटण्यालाही चिटकत नाही. एकसारखी गोलाकार अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. जास्तीचा भाग जर एका साईडला वाटत असेल तर त्या साईडला लाटण्याने एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. गॅसवरती जो आपण तवा ठेवलेला आहे तोही गरम झालेला आहे आणि पुरणपोळी छान अशी लाटून झालेली आहे. एकसारख्या अशा कडा त्याच्या लाटून घेतल्या की कडा कुठेही जाड राहत नाहीत. तवा छान तापलेला आहे. तव्याला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल मी वरून थोडंसं तेल सोडते. गरम तव्यामध्ये जी लाटलेली पुरणपोळी आहे ती टाकून छान अशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. तव्यावरती थोडंसं तेल जे सोडलेलं ते सर्व बाजूने पसरून घेतलं म्हणजे पुरणपोळी तव्याला चिटकू नये म्हणून.
पुरणपोळी अशा पद्धतीने आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. पुरणपोळी भाजते तोपर्यंत दुसऱ्या पुरणपोळीसाठी असं सारण भरून घ्यायचं आहे. एक कणकेचा लहानसा भाग घ्यायचा आणि अशा पद्धतीने भरपूर त्यामध्ये सारण घालायचं आहे. तोपर्यंत पहिली पुरणपोळी भाजते तोपर्यंत दुसरी पुरणपोळी आपली लाटून तयार असावी, म्हणजे स्वयंपाक पटपट आपला होतो. पुरणपोळ्या लाटायला पण वेळ लागत नाही. अशा पद्धतीने दुसरी भाजते तोपर्यंत इकडे आपण लाटून घ्यायची असते. आता बाजू पलटून घेतली, वरून आता थोडंसं तूप लावायचं. पुरणपोळी म्हटलं की तूप हे आलंच, मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल वापरू शकता. आणि आता तुम्ही मला सांगा, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी पुरणपोळी तर दिसते. आता भरपूर असं तूप लावायचं आणि पुरणपोळी टम्म अशी फुगलेली आहे, अगदी काटोकाट अशी फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी होते. हलक्या हाताने मी त्याची एका बाजूला भाजल्यानंतर दुसरी बाजू पलटून घेतलेली आहे आणि अगदी टम्म फुगलेली लुसलुशीत अशी पुरणपोळी आपली दोन्ही बाजूनी छान अशी भाजलेली आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही पुरणपोळी लुसलुशीत पुरणपोळी तर झालेली आहे. पुरणपोळी मी काढलेली आहे थोडीशी थंड होण्यासाठी. एकच पुरणपोळी बनवलेली आहे. दुसऱ्या पुरणपोळ्या बनवल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ करून नक्की दाखवेन. परंतु काय मुलं असतात घरात आणि त्यामुळे सगळ्या पुरणपोळ्या होईपर्यंत थांबत नाहीत. आणि मला सवय आहे की चपाती असो किंवा पुरणपोळी, भाकरी असो, काहीही असो, माझी मुलं जी आहेत करत करत जेवतात. त्यामुळे मी आता एक पुरणपोळी मी त्यांना देणार आहे, परंतु अगोदर म्हटलं तुम्हाला दाखवते सारण काढ, म्हणजे त्यामधील जे पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे आणि भरपूर पुरण घालून आपण पुरणपोळी केलेली आहे. काटोकाट टम्म फुगलेली असं मऊ लुसलुशीत पुरणपोळी आहे. थोडीशी गरम होते, पण तुम्ही ते पाहू शकता अगदी लुसलुशीत अशी झालेली आहे आणि त्यामध्ये भरपूर सारं पुरण घातलेलं आहे. हे आता मुलांना खायला देते आणि बाकीच्या पुरणपोळ्या पटपट करून घेते. मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली आहे आणि सर्व पुरणपोळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अगदी मऊ अशा झालेल्या आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बनवायला सोपी असणारी आणि झटपट होणारी अशी पुरणपोळीची रेसिपी आहे. पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी पुरणपोळी आहे का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.